मीटिंग होतील आणि त्या मीटिंगला मी स्वतः उपस्थित राहून आपल्या बँकेचं आणि आपल्या सगळ्यांचं कॉर्डिनेशन करण्याचं, तुमचा संपर्क करण्याचा हे निश्चित तिथं उपयोग करून घेईल. त्याचा आवाज कमी करू बरोबर नाही. कालपासून माईक बरोबर नाही झाला. आज आमच्या चव्हाण ताईने सांगितलं इथं की आपल्या महिलांचे जे काही प्रश्न आहेत त्यासाठी मी तुम्हाला सांगतो ताई की आपण एम I D C ची स्थापना इथे करतोय. दीडशे एकर मध्ये आपण बागलपारडी या ठिकाणी वसमत तालुक्यामध्ये एम I D C ची स्थापना केली. त्यामध्ये टू जी ची मान्यता मिळालेली आहे आणि या टू जीच्या मान्यतेनंतर दीडशे एकर मध्ये तिथं नवीन नवीन उद्योग उभे राहणार आहेत आणि त्यामुळे आपल्या इथे पाच हजार तरुण मुलांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार तिथं उपलब्ध होणार आहे. तिथं वेगवेगळ्या कंपन्या येणार आहेत. आपण सगळ्या कंपन्यासोबत टाईप करतोय आणि त्या माध्यमातून इथल्या मुलांना सुद्धा रोजगार भेटला पाहिजे यासाठी आपण काम करतोय. आणि दहा एकर जागा ही आपण त्या बाबतीमध्ये एम I D सीच्या याच्यातली महिला बचत गटाचे जे उद्योग आहेत त्यासाठी आपण रिझर्व्ह केलेली आहे. त्या दहा एकर जागेमध्ये फक्त महिला बचत गटाच्या माध्यमातून जे उद्योग उभे राहिले त्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्या महिलांना रोजगार भेटला पाहिजे, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सुद्धा भविष्यामध्ये काम करायचे. मला या टर्म मध्ये फक्त साडेतीन वर्ष काम करायला संधी भेटली, कारण दीड वर्ष कोरोनाचा काळ होता आणि या साडेतीन वर्षामध्ये ही सगळे एम I D C असतील, या मतदारसंघामध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट असतील, ते आपण त्या बाबतीमध्ये मान्यता घेण्यासाठी वेळ लागला. आणि भविष्यामध्ये आपण या एम I D सीच्या माध्यमातून जे काही तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांना पाच हजार लोकांना रोजगार उपलब्ध होण्याच्या संदर्भात असू द्या, तुमचे जे काही छोटे मोठे उद्योग आहेत यासाठी ते स्टॉल असू द्या, त्यासाठीचे कारखाने असू द्या, ते उभं करण्यासाठी आपल्याला काम करायचंय. पुढे सोयाबीनचं क्लस्टर असेल, हळदीचं क्लस्टर असेल की ज्याच्या माध्यमातून महिलांच्या तिथं रोजच्या रोज काम भेटलं पाहिजे आणि तिथं त्यांचे छोटे मोठे व्यवसाय उभे राहिले पाहिजे यासाठी सुद्धा आपण काम करतोय. आज आपण महिला बचत गटाच्या संदर्भात मध्ये ही बैठक ठेवली. आमच्या ताईने सुद्धा जवळ खामदार सांगितलं की बाबा याच्यातले छोट्या छोट्या अडचणी असतील, सीआरपीचे जे काही प्रश्न आहेत, तुमच्या आमचे मुलं आता वसमतला आता आपल्या या चार मुली स्टेनो म्हणून लागल्यात, आता त्यांना कुठेतरी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देण्यासाठी वेगवेगळ्या मेट्रो सिटीला जावं लागत होतं. पण भविष्यामध्ये आपण वसमतला एक अशी अभ्यासिका करतोय, स्टडी सर्कल करतोय की ज्याच्या माध्यमातून राज्यसेवेची परीक्षा असो, युपीएससी असो, एमपीएससी असो किंवा द्वितीय श्रेणीच्या एक्झाम्स असो, तलाठ्याची परीक्षा असू द्या, कुठेही तुम्हाला स्पर्धा परीक्षा केंद्र करण्यासाठी बाहेर गावात जायची गरज नाही. जे तुमचे क्लासेस आहेत ते ऑनलाईन इथंच आपण करतोय. दीड कोटी रुपयाची आपण ही अभ्यासिका करतोय आणि त्या अभ्यासिकेचं नाव आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने ही अभ्यासिका दिली.
की ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेबांनी सोळा सोळा तास अभ्यास केला, अभ्यास करून तिथं त्यांनी तुमच्या आमच्या बहुजन समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा दिला. तुमच्या आमचे सुद्धा तुमच्या आमचे सुद्धा सगळे तिथं मुलं शिकले पाहिजे, त्यासाठी ही एक अभ्यासिका आपण करतोय की त्या बाबतीमध्ये डाऊट क्लास असतील, त्यामुळे त्यांना जे काही ऑनलाईन क्लासेस असतील ते नेट स्टेट पासून तलाठ्याची परीक्षा सुद्धा, मंडळ अधिकाऱ्याची परीक्षा असू द्या, राज्यसेवेची परीक्षा असू द्या, युपीएससी असू द्या, या सगळ्या परीक्षा एका दालनात झाल्या पाहिजे. शंभर मुलं आणि शंभर मुली एकाच ठिकाणी तिथं आपण त्यांना राहण्याची व्यवस्था, त्यांना त्यांना ते क्लासेसमध्ये एकही रुपया फीस न लागता हे एक उच्च दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चित मी आपल्या सगळ्या ज्या महिला बचत गटाच्या सी आर पी आहेत, त्या तुमच्या सगळ्या ज्या त्या बचत गटाच्या कार्यकर्ते आहेत, त्या बचत गटाचे सदस्य आहेत, यांना मी या बाबतीमध्ये शब्द देतो की बाकीचे बचत गटाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये एक चांगलं काम उभं करण्याचा प्रयत्न हे तुम्ही आम्ही सगळेजण मिळून भविष्यामध्ये करतोय, एवढंच या ठिकाणी बोलतो. आज आपण या बचत गटाच्या माध्यमातून जी काही या वसमत शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जवळपास आपल्या ताई तुमचे किती गट आहेत? एकशे ऐंशी गट ग्रामीणमध्ये आणि शहरमध्ये किती आहेत? शहरामध्ये आमच्या ग्रामीणचे कसं काय प्रश्न आले की सगळे यायला अटॅच आहेत का? ग्रामीणमध्ये तुमचे
सर हो.
तुमच्या आहेत का? अच्छा, शहरामध्ये एकशे ऐंशी आहेत आणि ग्रामीणमध्ये साडेतीनशे. हे सगळे बचत गट आपण अटॅच करून घ्यावे. जे ग्रामीण भागातील बचत गट आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून जर अटॅच केलं आपण तर आपल्या सगळ्या सी आर पी ची एक बैठक घेऊन.